जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, चैत्र नवरात्रीपासून गुढीपाडव्यापासून आपण देवी भागवतचा एक एक अध्याय आपण पाहत आहोत. तर आज काल आपण तिसरा अध्याय पाहिलाय. त्याच्या आधी तिसरा अध्याय पाहत असताना पहिल्या आणि दुसऱ्या अध्यायाचा आढावा घेतला. तर आज आपण देवी भागवतचा चौथा अध्याय आज आपण घेणार आहोत. तर श्रवण भक्ती घडावी या उद्दिष्टाने आपण देवीच्या भक्ती प्रसार प्रचाराचे सेवा म्हणून आपण ही अध्याय घेतोय. तर याच्यामध्ये देवी भागवतमध्ये कथा आलेली आहे की ऋत्वाक नावाच्या मुनीने रेवती नक्षत्राला शाप दिला होता आणि त्या शापाच्या प्रभावानं रेवती नक्षत्राचं नक्षत्र मंडलातनं पतन झालं होतं आणि ते तिने परत लहान बाल बालिकेचं रूप घेतलं आणि पुन्हा तिचं लग्न झालं आणि रैवत नावाचं मन्वंतराचा अधिष्ठाता पुत्र तिला तिच्या पोटी जन्माला आला. त्या संबंधी कथा आहे. तर कथा छान आहे. कथा ही अशी आहे की ज्या वेळेला अगस्त्य मुनी कार्तिक स्वामींना भेटायला गेले होते, नाही का, कार्तिक स्वामींना ज्या वेळेला भेटायला अगस्त्य मुनी गेले होते त्यावेळेला देवी भागवतचं महात्म्य ते विचारत होते. त्यावेळेला कार्तिक स्वामींनी सांगितलं की देवी भागवतमध्ये अं गायत्रीचा सुद्धा महिमा सांगितलेला आहे, देवीच्या पराक्रमाचं वर्णन केलेलं आहे आणि धर्माचं विशद वर्णन केलेलं आहे. धर्म धर्म कशा पद्धतीने असतो किंवा धर्म नीती धर्माने कसं चाललं पाहिजे, त्यासोबतच गायत्रीचं वर्णन आहे, देवीच्या पराक्रमाचं वर्णन आहे. त्याच्यामुळे याला भागवत म्हणलं जातं. भागवत म्हणलंय. स्वतः ब्रह्मदेव, विष्णू आणि शिवशंकर हे सुद्धा जी देवीची आराधना करतात असंही कार्तिक स्वामींनी अगस्त्य मुनींना सांगितलेलं आहे. तर कथा ही अशी आहे. तर ते म्हणले की कार्तिक स्वामी म्हणले की देवी भागवत श्रवणाचं जे फळ आहे, जे पुण्य, त्या अनुषंगाने कथा सांगतो म्हणले. कार्तिक स्वामींनीही अगस्त्य मुनींना कथा सांगितली. तर कथा अशी आहे, ऋत्वक नावाचे एक मुनी होते, अत्यंत धर्मात्मा होते, तपस्वी होते. तर त्यांना एक मूल मूल पुत्र जन्माला आला. पुत्र जन्माला आला, त्यांनी त्याचं जातकर्म वगैरे सर्व काही गोष्टी केल्या. परंतु ज्या वेळेला तो मुलगा थोडासा मोठा झाला, वयात आला, त्यावेळेला तो मुलगा व्यवस्थित वागत नव्हता, म्हणजे आचरण त्याचं चांगलं नव्हतं, तो दुष्टपणे वागायचा. अं, आणि जसा तो मुलगा जन्माला आला तसं त्या ऋषीच्या ऋषीला आणि ऋषीच्या पत्नीला म्हणजे आई वडिलांना रोग आणि चिंता आणि सारखं घरामध्ये कलह असं वातावरण निर्माण झालं. तर असं का होतंय की हा मुलगा जन्माला आल्यापासून हा मुलगा पण नीट वागत नाही. त्या मुलाने तर काय पराक्रम केला एका ऋषीची बायकोच पळून आणली त्याने, असं पण ते पोराने वागला. आणि त्याच्यामुळं हे जे होते ऋत्वाक नावाचे मुनी, त्यांना सगळ्या सिद्ध साधू महात्म्यांमध्ये कमीपणा वाटत होता की आपले मुलगा असा वाई वाईफट वागतोय नाही का, तर कुठल्या बापाला ते आवडेल, तर त्यांना फार त्याचं वाईट वाटत होतं. तर त्यांनी असं सांगितलं की असा मुलगा जन्माला येण्यापेक्षा नसता जन्माला आला तर बरं झालं असतं, कारण की अशी दुराचारी जी मुलं असतात ते पाप करतात आणि पाप केल्यामुळे पूर्वजांची सुद्धा बदनामी होती आणि पूर्वजांचं सुद्धा स्वर्गातनं पतन होतं, स्वर्गातनं सुद्धा पतन होतं यांच्या दुष्कृत्यामुळे, यांच्या अधर्मयुक्त आचरणामुळे. कुणाचं? पितरांचं. त्या जर वंशज जर बिघडलेले असे पोटी जन्माला आले तर, असं या ठिकाणी वर्णन भागवतात आलेलं आहे, देवी भागवतात. तर तिथं सांगितलेलं आहे देवी भागवतामध्ये परत की बाबा जर का तुम्हाला एखादी कलहकारिणी स्त्री जर भेटली तर तुमचं आयुष्य बर्बाद होतंय, तुम्हाला जर चांगलं भोजन मिळलं नाही तर अख्खा दिवस बर्बाद झाल्यासारखं आहे, म्हणजे व्यर्थ गेल्यासारखं आहे. पुत्र जर असा कुपुत्र जन्माला आला की जो दुष्ट वागतोय, अधर्मयुक्त वागतोय, तर ते अख्खा जन्म बर्बाद झाल्यासारखं आहे. असं ते आहे की पुत्रामुळे कुपुत्रामुळे अख्खं कुळ नष्ट होतं, असंही शास्त्रकारांनी सांगितलेले. जसं रावणाचं झालं, रावण एक कुपुत्र म्हणून जन्माला आला, अत्यंत श्रेष्ठ खानदानात जन्माला आला होता रावण, ब्राह्मण कुळ होतं, परंतु रावणाच्या एका चुकीमुळे अख्खं कुळ नष्ट झालं, दुर्योधनाच्या अख्ख्या चुकीमुळे अख्खं कुळ नष्ट झालं. तसं कुपुत्र जन्माला आला तर अख्ख्या कुळाला घेऊन पडतो. म्हणजे कुपुत्र ही सगळ्यात डेंजर गोष्ट आहे मित्रांनो, ही या ठिकाणी शास्त्रकाराला सांगायची. तर त्याच्यानंतर असं मुलगा का वागतंय म्हणून ते गर्गमुनींकडे गेले. गर्गमुनींना विचारलं त्यांनी की अं, असं का होतंय की माझा मुलगा असं का वागतोय, मी तर सर्व नीती धर्माने पालन केलंय, पंचयज्ञ मी करतोय नित्यनेमाने. पंचयज्ञ म्हणजे काय, तर मी सांगितलेलं आहे देवयज्ञ, ब्रह्मयज्ञ, ऋषीयज्ञ, पितृयज्ञ आणि भूतयज्ञ, पा-, पाच यज्ञ असतात. सविस्तर वर्णन मी तुम्हाला एक सेपरेट छोटासा व्हिडिओ बनवून देऊन टाकेल त्याचं काय पंचयज्ञ म्हणजे काय, तर पंचयज्ञाचा एक सेपरेटली व्हिडिओ बनवेल मी, तुम्हाला माहिती देईल, कारण की तो विषय गेला आपण. तर पंचयज्ञ मी करतोय नाही का, मी गृहस्थ धर्माचं पालन करतोय, लग्नाआधी सुद्धा ब्रह्मचर्य आश्रमाचं मी व्यवस्थित पालन केलेलं आहे, मी ते व्यवस्थित चांगल्या मुहूर्तावर लग्न लग्न केलेलं आहे, सगळं मी नीती धर्माला शास्त्राला अनुसरून करतोय, तरी पण माझं असं का होतंय की असा मुलगा मला का त्रास देतोय, असं का झालंय? तर त्यावेळेला ज्योतिषशास्त्राचं प्रकांड पंडित असलेल्या गर्गमुनींनी ती पाहिलं, त्याचं कुठल्या वेळेला जन्माला आला काय हा मुलगा. त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की हा जो मुलगा जन्माला आलाय हा रेवतीच्या अंतिम चरणामध्ये जन्माला आलाय. अश्विनी, अश्लेषा, मघा, ज्येष्ठा, मूळ आणि रेवती ही जी सहा नक्षत्र आहेत, अश्विनी, अश्लेषा, मघा, ज्येष्ठा, मूळ आणि रेवती, ह्या सहा नक्षत्र गंडमूळ नक्षत्र म्हटलं जातं यांना. तर ह्या नक्षत्राच्या शेवटच्या टप्प्यात तो जन्माला आलता आणि तो गंडांत चरण होता, त्याच्यामध्ये जन्माला आल्यामुळं ह्याचं वर्तन असं होतं की माता पित्यांना पीडा होणार. तर हे म्हणले ह्याच्यामुळे हे असं वागतोय, ह्या नक्षत्राचा फॉल्ट आहे हा. त्यावेळेला ग ते जे ऋतुवाक नावाचे जे मुनी होते अत्यंत क्रोधित झाले आणि ते गर्गमुनी बोलले की ह्यातनं तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर तुम्ही जगदंबा दुर्गेची आराधना करा, देवीची आराधना करा, भगवतीची आराधना करा, त्याने तुमचा मुलगा कुमार्गावरनं सन्मार्गाला येईल, असंही गर्गमुनींनी सांगितलं. म्हणजे इथं हे बोध घेण्यासारखं आहे. जर का तुमची मुलं जर का वाममार्गाला जात असतील तर तुम्ही देवीची आराधना करा, देवीचा महिमा हे श्रवण करा, भक्ती मार्ग म्हणजे पुण्यप्रभावाने तुमची <coughs> संतती सन्मार्गावर येईल. असंही शास्त्रकारांना इथं सुचवायचंय की श्रवण भक्ती जिथं तुम तुमच्या घरामध्ये वास्तूमध्ये देवीचं महिमा गायला जातो, सांगितला जातो, त्याचं श्रवण होतं, पठण होतं, त्या ठिकाणी देवीच्या योगिन्या, देवीच्या सेविका, देवीचे गण, भैरव, स्वतः भैरव त्यांच्या दारात पहारा देतात. लक्षात घ्या, देवीच्या योगिन्या तुमच्या अवतीभोवती निवास करणार, तुम्हाला कुठलाही धोका नाही, तुमचं सद्गतीच होणार, तुमचं सगळं प्रश्न हळूहळू मार्गी लागणार. हे असं नामाचा, देवीच्या स्तुतीचा, कथेचा महिमा असतो. हे या माध्यमातून मी सांगू इच्छितो. तर ते म्हणले की तुम्ही देवीची आराधना करा, त्या माध्यमातून तुमचा मुलगा सन्मार्गावर येईल. परंतु ज्या ते जे ऋतुवाक नावाचे जे मुनी होते त्यांच्या डोक्यात फक्त एक होतं की हे सर्व रेवतीच्या नक्षत्रामुळे झाले. त्यांनी रेवती नक्षत्राला शाप दिला की आत्ताच्या आत्ता तुटून नक्षत्र मंडलातनं खाली पडशील. त्यावेळेला नक्षत्र मंडलामध्ये रेवती चमकत होती नक्षत्र, त्या ऋषीच्या शापाने ते नक्षत्र पडलं. कुठं पडलं? कुमुदगिरी नावाच्या पर्वतावर पडलं. तो कुमुदगिरी नावाच्या पर्वतावर पडल्यानंतर अख्खा पर्वतच चमकायला लागला, पर्वत चमकायला लागला, ते तेज सगळं पडलं त्या रेवती नक्षत्राचं, नाही का. तर सगळा झगमगाट चालू झाला त्या पर्वतावर. आणि त्या तेजापासनं त्या त्यामुळे त्या पर्वताला, त्या कुमुदगिरी पर्वताला तेव्हापासनं रैवतक नावाने ओळखायला जावं लागलं. ही एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी. रैवतक ती म्हणलं जावं लागलं त्या नख पर्वताला तिथनं पुढं. आणि त्याच्यानंतरनं अं, काय झालं, आता हे झालं, शब्द ज्याला रेवती तिथं पडली. पण ते त्या जो मुनी होते जे ऋतुवाक, त्यांनी जगदंबाची आराधना केली. जगदंबेच्या आराधनेत पुण्य प्रभावात त्यांचा मुलगा सन्मार्गावरती आला, आराधनेत उपासनेत आला, तो भाग मिटला तिकडेच. परंतु आता हे नवीनच प्रकरण चालू झालं की ती तेज पडलं. त्या तेजाचं जे होतं ते रेवतीची देवता होती, नक्षत्र देवता ती रेवती, तिने एक बालिकेचं रूप घेतलं. बालिकेचं रूप घेतलं आणि तिथं ती रडायला लागली, छोटीशी लहानशी मुलगी. त्या ठिकाणी प्रचूर नावाचा मुनीचा एक आश्रम त्या कुमुदगिरी पर्वता होता. ते ते मुनी तिथे गेले. त्यांनी बघितले की एक छोटीशी मुलगी रडती, अत्यंत सुंदर मुलगी. त्यांनी ती उचलून घेतली, तिचं लालन पालन केलं. ती मुलगी थोडीशी वयात आली आणि अत्यंत सुंदर दिसायला लागली. लक्ष्मीसारखी सुंदर ती मुलगी दिसत होती. इतकी छानशी मुलगी, गोड मुलगी. तर त्या प्रचूर मुनींना चिंता पडायला लागली की ही मुलगी द्यायची कोणाला, या मुलीची योग्य असा लग्न करण्यासाठी योग्य असा वर कुठं शोधायचा. पण त्यांना वर काय मिळत नव्हता शोधून सुयोग्य असा वर. त्यावेळेला त्या मुलींनी काय केलं, अग्निदेवाची आराधना चालू केली अग्निशाळेमध्ये जाऊन. अग्निनारायणा बोलले की असं काहीतरी सांगा की ह्या मुलीला योग्य वर मिळेल असे तुम्हीच युक्ती द्या. तर अग्निनारायणाने प्रकट होऊन त्यांना सांगितलं की दुर्दम नावाचा राजा हा हिचा पती व्हायला योग्य आहे, कारण की विक्रमशील आणि कालिंदी नावाच्या राजा राणीचा तो मुलगा आहे. विक्रमशील, कालिंदी आणि विक्रमशील नावाच्या राजा राणीचा मुलगा हा दुर्दम नावाचा आहे राजा. आणि प्रियव्रत नावाच्या महान राजाच्या वंशामध्ये ह्यांची उत्पत्ती झालेली. म्हणजे प्रियव्रतच्या वंशामध्ये एक विक्रमशील जन्माला आला, त्याचं कालिंदी बरोबर लग्न झालं आणि त्या दोघांचा मुलगा हा अं, दुर्दम. तो दुर्दम धर्मनीतीने वागणार आहे, युद्धात कधीही मागं न हटणार आहे, तेजस्वी आहे, अस्त्रशस्त्र अस्त्रामध्ये पारंगत आहे आणि तप म्हणजे अत्यंत अधिष्ठान आहे त्याच्या धर्माचं, क्षात्र तेज आहे. तर तो सर्वथा योग्य आहे या मुलीसाठी. तर असं अग्निनारायणाने सांगितलं. आता योगायोग त्यावेळेला असा झाला की शिकार करायला नेमका दुर्दम नावाचा राजा जंगलात गेला होता. जंगलात गेल्यानंतर तो त्या ऋषीच्या आश्रमात गेला. आश्रमात गेल्यानंतर ऋषी तर यज्ञशाळेमध्ये अग्निनारायणाशी त्यांचं अनुष्ठान तिथं चाललेलं. तर त्याच वेळेला तो राजा आश्रमात गेला आणि तिथं ती कन्या होती रेवती. रेवतीला बोलले की प्रिये, मुनींचं दर्शन करण्यासाठी आलोय, तर मुनींची भेट होईल का? तर ती बोलली की आपण जसं बोलतो प्रिये लाडके ती डार्लिंग ही आजकालच्या भाषेत, तसं ते बोलला. बोलल्यानंतर ती रेवतीने सांगितलं की मुनी यज्ञशाळेत अनुष्ठान करायला गेला, तुम्ही तिथं जाऊन त्यांचं दर्शन घ्या. तर दर्शन करायला गेल्यानंतर ना आता अग्निनारायणाने आधी सांगितलं होतं की दुर्दम राजाबरोबरच हिचं लग्न होणार आहे. गेल्यानंतर ना मुनी मुनीच्या समोर आल्यानंतर ना त्यांनी मुलीला मुनींना नमस्कार केला. मुनींना नमस्कार केल्यानंतर ना ते जे दुर मुनी होते प्रचूर, त्यांनी आपल्या शिष्याला सांगितलं, गौतम नावाचा त्यांचा शिष्य होता, म्हणजे गौतम अर्घ्य घेऊन ये, राजाला अर्घ्य देऊ, राजा अर्घ्य देण्याचा योग्यतेचा आहे.
मग योग्य अर्घ्य देण्याचा योग्यतेचा आहे म्हटल्यानंतर राजाला चकित झाला की स्वतः ऋषी आपल्याला अर्घ्य देतात नाही का. तर म्हणले का अर्घ्य देण्यास योग्य आहे, कारण की हा केवळ राजाच नाही तर माझा जावई सुद्धा आहे. राजाला आणखीनच शॉक बसला, आश्चर्यचकित झाला. म्हणले मी जावाई, डायरेक्ट जावाई कसं काय मला हे म्हणतात. म्हणजे राजा तुझं राज्य कसं चाललंय, शिपाई कसे आहेत, सेना कशी नाही का, नगरवासी, तुझं इतर चौकशी केली सगळी, राजाचं राज्य, धनकोश वगैरे सर्व, राजवैभव सगळं व्यवस्थित चाललंय का, फायनान्शियली शत्रूपासून त्रास वगैरे बाकी सगळ्या गोष्टी विचारल्या. म्हणले बायकोबद्दल काही विचारण्याची गरज नाही, कारण की तुझी बायको तर माझ्याच इथे. म्हणले माझी बायको तुमच्या इथं कसं काय, माझ्या तर बायका घरी आहेत, त्यांची नावं मला माहिती नाही का, त्यांनी नाव काही बायकांची नावं सांगितली, पण माझी कुठली बायको तुमच्या तिथे. तर मुनी बोलले की आता जो काही क्षणापूर्वी तुझीला प्रिय म्हणून बो हाक मारलीस ती तुझी बायको आहे, रेवती, अत्यंत सुंदर आहे ती, आणि स्वतः अग्निनारायणाने सांगितले की ती जर तुझ्याबरोबर लग्न होणार आणि ही कुणी टाळू शकत नाही, ही तुझ्यासाठीच योग्य आहे. तर म्हणले की ठीक आहे, तर त्यामुळे ती तुला द्यायला सर्वथा योग्य आहे. तर राजा म्हणला की हे बघा मुनी, तिला प्रिय मानण्यापाठीमाग मला असा काय वाईट हेतू नव्हता माझा, मी असं सहजच बोललो. तर मुनी बोलले की तू सहज नाही बोलला, अग्निनारायणाच्या कृपेमुळे तुला तशी बुद्धी दिली, तिला प्रिय मानण्यास ही बुद्धी तुला अग्निनारायणाने दिलेली, ती योग्य आहे सर्वथा तुझ्यासाठी. आणि ती मुलगी सुंदर होती, योग्य होती, सुलक्षणा होती, पद काय म्हणते पद्मिनी होती. तर राजा खुशी झाला मनातल्या मनात, म्हणला ठीक आहे बाबा, योगायोगाने आपलं चांगलं मिळती, तर करून टाकलं त्यांनी पण लग्न. लग्न केल्यानंतर राजाला लग्न केल्यानंतर मग राजा शेवटी त्यांचं झालं व्यवस्थित लग्न, नाही नाही लग्न करायच्या आधी लग्न करायला तयार झाला राजा. तर लग्नाची सर्व व्यवस्था चालू केली मुनीनं, मंडप वगैरे सगळ्या गोष्टी. ती मुनी, ती जी कन्या होती ना, ती बोलली की गुरुदेव म्हणजे पिता होता, तिनं पालन पोषण केलं, म्हणली मुनिवर मला लग्न करायचंय ह्या राजाबरोबर, परंतु माझी एक आट आहे. मुनी बोलले काय आट आहे? माझं जे लग्न आहे ते रेवती नक्षत्रातच व्हावं. तर मुनी बोलले की रेवती नक्षत्रात लग्न कसं होईल? त्या ऋतवाक नावाच्या ऋषीने तर शाप देऊन नक्षत्र मंडलातनं पतन केलेलं त्या रेवतीचं, आता रेवती नक्षत्रात तुझं लग्न कसं होईल? नाही म्हणले माझी इच्छा रेवती नक्षत्रातच माझं लग्न झालं पाहिजे. म्हणजे तुम्ही पुन्हा रेवती नक्षत्राला आकाशामध्ये आकाशगंगेत स्थापन करा.
तर म्हणले कसं करता येईल? म्हणले का कृतवाकच एकटा तपस्वी आहे का? तुमच्याकडे तपश्चर्या नाही का? तुम्ही सुद्धा जगदंबाची आराधना केलेली, जगदंबेच्या उपासनेतनं तुम्हाला इतकं बल प्राप्त आहे की तुम्ही नाही का सेपरेट स्वतः एक ब्रह्मांड स्थापन करू शकता, जसं विश्वामित्रांनी केलं तसं तुम्हाला काय अशक्य आहे? मग ते मुनी बोलले, प्रचुर मुनी बोलले ठीक आहे. मग त्यांनी जगदंबेच्या आराधना करून नक्षत्र मंडलामध्ये सोममार्ग म्हणजे चंद्रमार्गामध्ये त्यांनी रेवतीला पुन्हा स्थापन केलं. पुन्हा स्थापन केलं आणि मग त्या दोघांचं लग्न रेवती नक्षत्रात झालं. कुणाचं? दुर्दमचं आणि ती रेवतीचं जे अवतार होता, बालिका म्हणजे युवती झालेली, त्यांचं लग्न झालं. रेवती नक्षत्राला सुद्धा आकाशगंगेत पुन्हा स्थान मिळालं. तर स्थान मिळाल्यानंतर राजाला शिव मुनी बोलले की, मुनी काय बोलले राजाला, त्या दुर्दम राजाला म्हणले राजा तू माझ्या मुलीबरोबर लग्न केलंय नाही का, तर आता माझी इच्छा आहे तुला काय वर पाहिजे असेल तर माग, मी तुला वर द्यायला तयार आहे, तुझी एक इच्छा मी पूर्ण करेन. तर राजा काय बोलला, मी स्वयंभू मनी स्वयंभू मनुचा वंशज आहे नाही का, तर तुमच्या कृपेने वरदान मला असं पाहिजे की मला जे पुत्र प्राप्त होणार आहे तो एका मन्वंतराचा अधिष्ठात्र असला पाहिजे. म्हणजे मन्वंतर त्याचा एक अधिष्ठात्र असतो. तर म्हणजे माझा पुत्र हा मन्वंतराचा अधिष्ठाता पुत्र मला प्राप्त व्हावा ही इच्छा आहे माझी. तर मुनी काय बोलले की तुझीच अशी इच्छा आहे तर भगवती जगदंबा दुर्गा तिचे जे हे जे देवी भागवत आहे, श्रीमद देवी भागवत, ह्या पुराणाच्या पाच आवृत्त्या तू शास्त्रविधीने श्रवण कर. ह्याच्या पुण्य प्रभावाने तुला पाच रेवतीचा रेवतीच्या पोटी पाचवा जो मुलगा जन्माला येईल रैवत नामचा रैवत नावाचा मनु होईल आणि तो मन्वंतराचा अधिष्ठात्रा बनल. मग राजाने ती मान्य केलं. राजा म्हणला ठीक आहे, तसं करूया आपण. मग त्याच्यानंतरनं राजाने लग्न केल्यानंतर काही दिवसांनी लोमश नावाचा एक ऋषी रा राजाच्या दरबारात गेला. लोमश नावाचा ऋषी तर गेल्यानंतरनं ऋषी गेल्यानंतर ऋषीला राजा बोलला की हे लोमश महाराज, मुनिवर, ऋषी मुनी, मला पुत्रप्राप्तीसाठी श्रीमद देवी भागवत कथा ऐकायची, तर तुम्ही ते ऐकावताल का? तर लोमशजी अत्यंत प्रसन्न झाले. म्हणजे राजा तुझं खरंच पुण्य उदयाला आलंय, कारण की ज्याचं पुण्य उदयाला येतं नाही का, ज्याचे निष्काम पुण्य ज्याच्यापाशी असते त्याला जीच बुद्धी होती देवीचा देवी भागवत ऐकण्याची, असं कोण बोलले? लोमश महर्षी बोलले. मग त्यांनी राजाला देवी भागवत सांगायला, कथा सांगायला चालू केलं. त्यांनी सांगितले की देवी भागवतच्या कथेच्या श्रवणाने असाध्य असं काहीच नाही, सर्व गोष्टी साध्य होतात, सर्व संकल्प पूर्ण होतात, सर्व इच्छा पूर्ण होतात. मग देवी भागवतची कथा त्यांनी सांगितली. देवी भागवतची कथा एका शुभ मुहूर्तावर सांगायला चालू केली. राजा दुर्दम रेवती पत्नी सहित बसून ते कथा ऐकत होता आणि कथा सगळी पूर्ण झाल्यानंतरनं त्यांनी मग नंतर कथेचं सांगता केली व्यवस्थित, यज्ञ वगैरे, नवार्ण वगैरे, नवार्ण मंत्र आहेत त्या मंत्रांचं हवन वगैरे केलं, हवन वगैरे केलं, सर्व लोक कन्यापूजन, ब्राह्मण पूजन जे काय असते ते, गरिबांना अन्नदान, वस्त्रदान, सर्व प्रकार संतुष्ट केलं प्रजेला सगळ्यांना. आणि संतुष्ट करून नंतर मग देवी प्रसन्न झाली त्यांना. देवी प्रसन्न झाली, मग त्या रेवतीला पाचवा गर्भ राहिला. पाचव्या गर्भातनं एक पराक्रमी असा पुत्र जन्माला आला. तो असा होता की तो शस्त्रास्त्रामध्ये पारंगत, धर्म धर्मात्मा होता, वेदशास्त्रात पारंगत होता, म्हणजे त्याच्यापाशी शास्त्र पण होतं, शस्त्र पण होतं. कुठल्या बी माणसापाशी शास्त्र आणि शस्त्र दोन्ही गोष्टी पॉवरफुल लागतात, तेव्हा तो पुढे चालू शकतो. तसं रैवतपाशी शास्त्र होतं, शस्त्र होतं, धर्मात्मा होता, सगळ्या गोष्टी करेक्ट होत्या. आणि तो हे जे रैवत नावाचं मन्वंतर आहे त्याचा तो अधिष्ठात्रा बनला आणि शेवटी अत्यंत अं, रैवत मन्वंतराचा तो अधिष्ठात्रा बांधला, धर्मनीतीपूर्वक त्याने राज्य केलं आणि शेवटी देवी त्या धामाला, परमधामाला तो देहत्याग करून मोक्षाच्या मार्गात निघून गेला. असं हे देवी भागवतचा चौथ्या अध्यायाचा आपण श्रवण केलंय. जर कथा आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जसं जमेल तसं मी तुम्हाला एक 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 देवी भागवत कथा सांगण्याचा प्रयत्न करतोय. जसं जमेल तसं, जर का चूक भूल थोडीफार होत असेल तर समजून घ्या. धन्यवाद. कथा आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.